बहुजनांचे लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या जयंतीनिमित्त समाज भूषण पुरस्काराचे आयोजन. आरपीआयचे संतोष जाधव यांच्याकडून उपक्रम. Republican party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी व विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या जयंतीनिमित्त समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा 2025 रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता मिरज येथील शेतकरी भवन, जनावर बाजार, पंचायत समिती शेजारी येथे उत्साहात संपन्न होणार आहे. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, कला, प्रशासन आणि उद्योजकता या विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना यावेळी समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. यामध्ये आरपीआयचे पदाधिकारी, आमदार, खासदार यांची उपस्थिती असून कार्यक्रमात शेकडो कार्यकर्ते व नागरिक सहभागी होणार असून संतोष जाधव यांच्याकडून सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पुरस्कार विजेत्यांचा सन्मान व उत्साह वाढवावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आमचे प्रेरणास्थान, दीनदलित बहुजनांचे कैवारी, कालकथित विवेकराव कांबळे साहेब, 1 जून या दिवशी यांची जयंती असते. या जयंतीनिमित्त मागील वर्षापासून Republican party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी यांच्या वतीने कालकथित विवेकरावजी कांबळे समाजभूषण पुरस्कार दिला जातो. यावर्षी या पुरस्काराचे दुसरे वर्ष आहे. विविध क्षेत्रामध्ये अनमोल असे कामगिरी करणारे 15 पुरस्कार आम्ही जाहीर करत असतो. यावर्षीसुद्धा 15 पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. मिरज मार्केट यार्ड, शेतकरी भवन, पंचायत समितीच्या शेजारी 1 जून रविवारी सायंकाळी 7 वाजता हा पुरस्कार सोहळा सुरू होणार आहे. पुरस्कार सोहळ्यासाठी मिरजमधील सर्व नामांकित पदाधिकारी, आमदार, माजी आमदार व सांगली जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वजण या पुरस्कारासाठी येऊन जे काही पुरस्कार करते आहेत त्यांचा सन्मान वाढवावा व शेतकरी भवन येथे पुरस्कार झाल्यानंतर भोजन व्यवस्था केली आहे. जय भीम, जय भारत.